तांबे साहेब, या जो गटर आहे, नाला आहे, या नाल्याची वर्क ऑर्डर होऊन जवळजवळ आठ सोळा ते सतरा ते अठरा महिने झाले आहेत.
नाला अठरा महिने.
काय परिस्थिती आहे इथल्या सगळ्या नागरिकांची?
मिथुनजी, न प- प्रथम मी तुम्हाला धन्यवाद देतो की तुम्ही ज्या सार्वजनिक कामाच्या जनहितासाठी सातत्याने आपण पुढे येत असता आणि जनतेचे प्रश्न मांडत असता, प्रथम तुम्हाला मी धन्यवाद देतो. मिथुनजी, आज जुन्या डोंबिवलीचा रस्ता आहे आणि त्या रस्त्याच्या बाजूला जे गावाचं ड्रेनेजचं पाणी येते ते पाण्यावरती हा स्लॅब टाकण्यासाठी पुण्याचे पालकमंत्री अजितदादा पवार साहेबांनी पाच लाखाचा निधी मंजूर केला. माध्यम माजी आमदार अतुल शेठ बेनके यांच्या माध्यमातून हा निधी मंजूर झाला. सदर हा म म- निधी ठेकेदार आयुष अतुल तांबे यांना हा निधी देण्यात आला. निधी प्राप्त झाला आहे पंधरा तीन दोन हजार चोवीसला. सदर काम सहा महिन्याच्या कालखंडामध्ये चालू करायचं होतं, पण त्यांनी ते काम आजपर्यंत चालू केलं नाही. आज त्या त्या कामाला व- कालावधी झाला आहे अठरा महिने. अठरा महिने उलटून गेलेत तरी अजून ते काम पूर्ण होत नाहीये. मिथुनजी, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज हे गावाचं नाक आहे. ओतूर गावाचं जुनं स्टँड म्हटलं जातं आणि पाठीमागून हा मोठा नाला आहे. पावसाळ्यात येणारं संपूर्ण पाणी ह्या नाल्यातून जातं आणि ह्या नाल्यावरती अडीच फूट रुंदीचा आणि साठ फूट लांबीचा हा स्लॅब टाकायचा होता. सदर ठेकेदार आयुष अतुल तांबे यांना हे काम देण्यात आलं, पण त्यांनी आज अठरा महिने होऊनही सदर काम पूर्ण केलं नाही. जी अवस्था ओतूर पोलीस स्टेशनची झालेली आहे पाच कोटी कामाची, तीच अवस्था आज ओतूरच्या ह्या नाल्याची झालेली आहे. मी पी पी डब्ल्यू डीच्या जाधव साहेबांना विनंती करतोय की जाधव साहेब, सदर ठेकेदार जर काम करत नसेल तर आपण त्या ठेकेदाराकडनं त्वरित हे काम काढून घ्यावं आणि दुसऱ्या ठेकेदाराची नियुक्ती करावी. धन्यवाद साहेब.
या ठिकाणी हा नाला उघड्यावरती आहे. या ठिकाणी बाजारात बाथरूम आहे, या ठिकाणी नागरिकांची वर्दळ असते, साईडला बाजार आहे. काय परिस्थिती सध्या काय आहे या ठिकाणी?
इथं जो नाला आहे त्यांनी स्लॅब टाकायला पाहिजे. इथं एवढा ह्या नाल्यामध्ये वास येतो, त्याच्यामुळे इथं आजूबाजूला सगळे इथं राहणारे लोक आहेत, दुकानं आहेत, आरोग्याचा प्रश्न येतो, मच्छर तयार होतात. त्या ठिकाणी बाजूला इकडं मुतारीचं पण काम आहे, त्या मुतारीची साफसफाई नसते कधी काय, त्याच्यामुळं हा नाला होणे फार गरजेचं आहे. आणि जर याला सतरा आणि अठरा महिने पैसे मंजूर होऊन सुद्धा लागत असेल तर याचा विचार केला पाहिजे. एवढंच आमचं म्हणणं आहे. गावकऱ्यांना फक्त जे तुम्हाला काम दिले हे लवकरात लवकर तुमचं झालं पाहिजे, ही अपेक्षा गावकऱ्यांची असते. याच्यामुळं जी दुर्गंधी ही जी होते, मच्छर तयार होतो, सगळं तयार होतं, लोक आजारी पडू शकतात काय. आणि हे आपलं नाक आहे, इथं एंट्री आहे आपली, इथं गावात येण्याची एंट्री आहे इथे. एवढंच आम्हाला सांगायचं.